रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असं भजन आहे विठू माऊलीचं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. विठू दर्शनाला हो विठू दर्शनाला, विठू दर्शनाला हो विठू दर्शनाला, अवघा सारा गाव गेला चला पंढरीला, अवघा सारा गाव गेला चला पंढरीला. विठू दर्शनाला हो विठू दर्शनाला, विठू दर्शनाला हो विठू दर्शनाला, अवघा सारा गाव गेला चला पंढरीला, अवघा सारा गाव गेला चला पंढरीला. कुणी घेई टाळ कुणी घेई मृदंग, कुणी घेई टाळ कुणी घेई मृदंग, पंढरीला जाता जाता होती सारे दंग, पंढरीला जाता जाता होती सारे दंग. भव्य सोहळा भीमा तीरीला, भव्य सोहळा भीमा तीरीला, अवघा सारा गाव गेला चला पंढरीला, अवघा सारा गाव गेला चला पंढरीला. विठू दर्शनाला हो विठू दर्शनाला, विठू दर्शनाला हो विठू दर्शनाला, अवघा सारा गाव गेला चला पंढरीला, अवघा सारा गाव गेला चला पंढरीला. चंद्रभागे तीरी विठू उभा विटेवरी, चंद्रभागे तीरी विठू उभा विटेवरी, कासे पितांबर करकटेवरी, कासे पितांबर करकटेवरी, गर्दी दाटे आषाढी एकादशीला, गर्दी दाटे आषाढी एकादशीला, अवघा सारा गाव गेला चला पंढरीला, अवघा सारा गाव गेला चला पंढरीला. विठू दर्शनाला हो विठू दर्शनाला, विठू दर्शनाला हो विठू दर्शनाला, अवघा सारा गाव गेला चला पंढरीला.
अवघा सारा गाव गेला चला पंढरीला. एका जनार्दनी भक्त रूप झालं, एका जनार्दनी भक्त रूप झालं. विठ्ठलमय गंगेत न्हाऊनी आलं, विठ्ठलमय गंगेत न्हाऊनी आलं. वाळवंटी पूर भजनाला, वाळवंटी पूर भजनाला. चला अवघा साव गेला चला पंढरीला, अवघा सारा गाव गेला चला पंढरीला. विठू दर्शनाला हो विठू दर्शनाला, विठू दर्शनाला हो विठू दर्शनाला. अवघा सारा गाव गेला चला पंढरीला, अवघा सारा गाव गेला चला पंढरीला, चला पंढरीला. धन्यवाद.